काल रात्री Kausarbaug परिसरात पार्किंगच्या वादावरून एका तरुणावर कारमधून आलेल्या काही जणांनी धारदार हत्यारानं जीवघेणा हल्ला चढवला. यामध्ये तरुण हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर ससून रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानं या परिसरात पोलिसांनी जाणून बुजून दुर्लक्ष केल्यानं हा प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे. येथील स्थानिक नागरिकांनी वारंवार Kondhwa पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांना तक्रारी देखील केल्या आहेत, परंतु पोलीस निरीक्षक पाटणकर यांनी जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केलंय. एक सक्षम अधिकारी Kondhwa पोलीस ठाण्याला देण्यात यावा अशी येथील स्थानिक नागरिक मागणी करत आहेत. Kondhwa Kausarbaug परिसर हा रात्रभर सुरू असल्यानं या ठिकाणी बाहेरून लोक खाण्यापिण्यासाठी येत असतात. मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. या ठिकाणी खाण्यापिण्याची दुकाने लावली गेली आहेत. यांना कोणतेच नियम न देता रात्री उशिरापर्यंत राजरोसपणे हे सुरू आहे. हे बंद करण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना तक्रारी देखील केल्याचं समजतंय. या सर्व प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कारमधून आलेल्या व्यक्तींनी पोलीस असल्याची नेमप्लेट लावली होती. तसेच कारच्या डिक्कीत हत्यारे लपवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत परिस्थिती सांभाळून जखमींना उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल केले. त्याचबरोबर दुचाकीवरून हत्यारे घेऊन आलेल्या तिघांपैकी दोन जणांना पोलिसांनी पकडलं असून पुढील तपास Kondhwa पोलीस करत आहे. आमच्या चॅनलच्या वतीनं दर्शकांना विनंती आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. संशयास्पद कृती किंवा कृत्य घडताना दिसत असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे. धन्यवाद.